सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर आता जरी कमी झाला असला तरी उद्याच्या दरम्यान म्हणजेच 13 सप्टेंबर 2024 उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर विदर्भातील काही परिसरामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भातील गडचिरोली, गोंदिया, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये उद्या देखील मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मात्र विदर्भातील इतर ठिकाणी पाहिले असता अकोला, अमरावती, नागपूर तसेच चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाण्याच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण असेल, पावसाची शक्यता मोठी असणार नाही. तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या परिसरात देखील उद्याच्या दरम्यान पावसाची उघाड पाहायला मिळेल. मात्र तरी देखील उद्या रात्रीपर्यंत या भागात ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकते. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता सोलापूर, अहमदनगर तसेच सांगली, कोल्हापूरच्या भागात ढगाळ वातावरण राहील. तर दुपारपर्यंत मात्र उन्हाचा कडाका कायम राहील. मात्र पुणे आणि साताऱ्याच्या भागामध्ये उद्या रात्रीपर्यंत काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. कोकणात पाहिले असता कोकणातील पावसाचा जोर जरी कमी झाला असला तरी उद्याच्या दरम्यान हलक्या स्वरूपाचा पाऊस कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या परिसरामध्ये पाहायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर आता कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्या रात्रीपर्यंत काही भागात ढगाळ वातावरण निर्माण होऊन तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सरी झालेल्या पाहायला मिळू शकतात. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसराचा समावेश असेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.